तर इथे मी मस्त अशी बेसन बर्फी तयार करून घेतलेली आहे. यातली एक बेसन बर्फी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा, अगदी मऊसर आणि छान अशी बेसन बर्फी इथे मी तयार करून घेतलेली आहे. नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण बेसन बर्फी तयार करूयात. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य वापरून तुम्ही पण ही रेसिपी नक्की तयार करून बघा. खूप छान अशी बेसन बर्फी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीसाठी इथे मी एका स्टीलच्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि स्टीलच्या वाटीने सर्व साहित्य घालायचं. एका स्टीलच्या वाटीने इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे आणि बारीक असं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने पाव वाटी रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे बर्फी टाळ्याला चिकटणार नाही, त्यामुळे बेसन पिठामध्ये रवा घालायचा. एक वाटी तूप घेतलेला आहे, वितळवून एक वाटी तूप भरलेलं आहे. स्टीलच्या वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. एक जाड तळाची कढई घ्यायची, मध्यम गॅसवर कढई तापून घ्यायची. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. कढईमध्ये हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी तूप घालायचं. तूप पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तूप एकदाच घालायचं नाही आणि खूप उशिराने सुद्धा घालायचं नाही, लगेच घालायचं. तर इथे मी राहिलेलं तूपसुद्धा लगेच पिठामध्ये घातलेलं आहे. सर्व तूप पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तुपामुळे पिठाच्या गाठी तयार होतात, त्या सर्व गाठी उलटण्याने अशा प्रकारे फोडून घ्यायच्या. तूप खूप उशिराने घालायचं नाही, सर्व तूप एकदाच घालायचं, परंतु अर्ध अर्ध घालायचं. तर या ठिकाणी तूप घातलेलं आहे. आता रवा घालायचा. रवा पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. कमी गॅसच्या फ्लेमवर बेसन पीठ ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. हळूहळू पिठाचा कलर बदलत आहे. तर पहा, हळूहळू पिठाचा कलर बदलत आहे आणि पिठाचा पिठामध्ये बदल होत आहे. अशा पद्धतीनं बेसन बर्फी तयार करून बघा, खूप छान अशी बेसन बर्फी तयार होते. तर या ठिकाणी पिठाचा कलर पूर्णपणे बदललेला आहे, पूर्ण ब्राऊन कलर आलेला आहे. पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, त्याचबरोबर पीठ कढई सोडत आहे. तर या ठिकाणी पिठाला छान असा रंग आलेला आहे आणि छान असा सुगंध सर्वत्र पसरलेला आहे. पिठाचा सुगंध सर्वत्र छान असा सुगंध पसरलेला आहे.
तर पहा, पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि कमी गॅसच्या फ्लेमवर हे सर्व आपल्याला करायचं आहे. पीठ कमी गॅसच्या फ्लेमवर भाजून घेतलेलं आहे. इथे पीठ भाजून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आता पीठ थोडंसं थंड झालेलं आहे. यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आणि एक वाटी पिठी साखर घालायची. साखर खूप बारीक वाटून घेतलेली आहे. एक वाटी पिठी साखर घालायची. साखरसुद्धा आवडीनुसार घालायची, जास्त आवडत असल्यास थोडीशी जास्त घाला. सर्व साखर पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. तर इथे मी साखर पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. एका ताटाला किंवा प्लेटला तूप लावून घ्यायचं. इथे मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. बर्फीचं मिश्रण प्लेटमध्ये टाकलेलं आहे. सर्व मिश्रण प्लेन करून घ्यायचं. हे मिश्रण आता खूप पातळ आहे, थोड्या वेळानंतर हळूहळू घट्ट होत जाईल आणि असं हलवून हे मिश्रण प्लेन करून घेतलेलं आहे. एक ते दीड घंट्यामध्ये मिश्रण थोडंसं सेट झालेलं आहे. आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या. इथे मी चाकूने वड्या तयार करून घेत आहे, वड्या पाडून घेत आहे. हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या. इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेत आहे. मिश्रण थोडंसं सेट झालं की वड्या पाडून घ्यायच्या. त्यानंतर पूर्ण सेट झाल्यानंतर वड्या काढून घ्यायच्या. थोड्याच वेळानंतर इथे मिश्रण पूर्णपणे सेट झालेलं आहे. आता आपण वड्या काढून घेऊयात. तर इथे मी काही वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि हे पहा, अशा प्रकारे वड्या काढून घ्यायच्या. तर पहा, इथे बेसन बर्फी छान प्रकारे तयार झालेली आहे. अगदी मस्त अशी वडी इथे मी तयार करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे सर्व वड्या काढून घ्यायच्या आणि खूप मस्त अशी बेसन बर्फी तयार होते. तेव्हा तुम्ही पण ही रेसिपी नक्की तयार करून बघा. तर पहा, छान अशी बेसन बर्फी इथे मी तयार करून घेतलेली आहे. यातली एक बेसन बर्फी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा, अगदी सहजरित्या तुटत आहे आणि अगदी मऊसर आणि मस्त अशी बेसन बर्फी इथे मी तयार करून घेतलेली आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.